जिल्हा परिषद प्रशासनातल्या त्या अधिकाऱ्यानं दर महिन्याला दहा कोटी रुपये मिळवून देण्याची खुली ऑफर पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांना दिल्याचा खळबजनक गौप्यस्फोट त्यांनी केला पालकमंत्रीपदाचा कारभार घेतल्यानंतर त्या अधिकाऱ्याची बदली करून त्याचं दुकान बंद केल्याचं रवींद्रथ चव्हाण यांनी सांगितलं त्यावरून या आधीचे पालकमंत्री नारायण राणे पालकमंत्री दीपक केसरकर आणि पालकमंत्री उदय सामंत यांनी त्या अधिकाऱ्याचं दुकान सुरू ठेवलं होतं आणि त्यांच्या कार्यकाळात कोट्यावधींचा भ्रष्टाचार झाल्याचा अप्रत्यक्ष आरोप रवींद्रथ चव्हाण यांनी या आधीच्या पालकमंत्र्यांवर केला आहे पालकमंत्र्यांनी त्या अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करून त्याचं निलंबन का केलं नाही असा थेट आमदार वैभव नाईक यांनी पैसे घेत होते हे पालकमंत्र्यांनी मान्य केले या आधीचे पालकमंत्री कोण होते नारायण राणे होते त्यानंतर पालकमंत्री कोण होते दीपक केसरकर होते त्यानंतर पालकमंत्री कोण होते उदय सामंत होते आज रवींद्र चव्हाण हे तिन्ही पालकमंत्र्यांवर आरोप करतायत तर तिन्ही पालकमंत्र्यांनी याचं उत्तर दिलं पाहिजे आणि तो अधिकारी कोण हा तर तिन्ही पालकमंत्र्यांनी या पालकमंत्र्यांना सांगितलं पाहिजे आणि खरं तर यामुळेच दहा दहा कोटी रुपये महिन्याला जर पालकमंत्र्यांना देत असतील तर लोकांचे प्रश्न कसे सुटणार आज रवींद्र चव्हाण सुद्धा गेले अडीच वर्ष पालकमंत्री आहेत तरी पण जनता दरबार त्यांनी दोनदा घेतला आणि या दोनदाय जनता दरबारामध्ये हजारपेक्षा जास्त लोकांच्या जनता दरामध्ये तक्रारी सोडू शकली नाहीत ही वस्तुस्थिती पालकमंत्र्यांनी मान्य केली परंतु एखादे अधिकारी जर दहा दहा कोटी रुपये लोकांना देत असतील मग ते खालचे हे अधिकारी आपल्या कशाचे पैसे देणार नाहीत हे अधिकारी खालच्या लोकांकडून पैसे गोळा करतात म्हणूनच या जिल्ह्यांना न्याय मिळत नाही या जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्था सुसुजित नसते या जिल्ह्यातील महसुलीचे प्रश्न लोकांचे सुटत नाहीत या जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या पुत्याचे भ्रष्टाचार उघड होतो आणि त्यामुळे या पालकमंत्र्यांनी रवींद्र चव्हाण यांचे आरोप केलेत त्या आरोप हे तिन्ही पालकमंत्र्यांनी त्याचं उत्तर दिलं पाहिजे आणि तो अधिकारी कोण हा शोधून तिन्ही पालकमंत्र्यांनी काढला पाहिजे